अक्षय तृतीयेच्या दिवशी घरापुढे कावळ्याला खायला ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष हा नष्ट होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटीभर आपल्याला खीर ही तयार करायची आहे. तांदूळ, दूध आणि साखर मिश्रित आपल्याला खीर तयार करायची आहे आणि ती वाटीमध्ये काढून घ्यायची. त्याचबरोबर एक ग्लासभर पाणी आणि दोन अगरबत्ती घेऊन आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला जायचं आहे आणि तिथे ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे. नाव माहिती असेल तर नाव म्हणा, नाहीतर एकवीस वेळा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करायची. त्यानंतर ही खीर त्याचबरोबर एक ग्लासभर पाणी घेऊन आपल्याला बाहेर आपल्या घराच्या इथे यायचं. आता तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असतील तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये ठेवू शकतात किंवा एखाद्या तुमच्या समोर झाड असेल तर तिथे नेऊन आपल्याला हा ही जी खीर आहे ती ठेवायची आणि त्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि त्यांना सांगायचं की आम्ही ठेवलेल्या नैवेद्याचा स्वीकार करा.